अमर सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाचे गणेशोत्सव 2025 उत्साह आणि भक्तिभावाने सुरू आहे. हिरावाडी रोडवरील सर्वात पहिला गणपती म्हणून या मंडळाचा गणराय नागरिकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. आज मंडळात महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांची मोठी उपस्थिती लाभली. भक्तांनी मोठ्या श्रद्धेने महाप्रसादाचा लाभ घेतला. या प्रसंगी संस्थापक संजय संघवी, अध्यक्ष श्रीपाद सूर्यवंशी, उपाध्यक्ष संतोष निसाळ, कार्याध्यक्ष नकुल जगताप, खजिनदार विपुल जाधव, सहखजिनदार दिनेश क्षीरसागर, सेक्रेटरी स्वप्नील जाधव, उपसेक्रेटरी साहिल निकम तसेच प्रसिद्धी प्रमुख यश ताजने यांच्यासह सर्व पदाधिकारी उपस्थित होते. संस्थापक संजय संघवी यांनी माहिती देताना सांगितले की अमर सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाचा गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सोहळाच नसून सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमांनी समृद्ध असतो. या वर्षी देखील नागरिकांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं. गणेशोत्सवाच्या काळात भजन, कीर्तन, महिला व बालकांसाठी स्पर्धा तसेच सामाजिक जनजागृतीचे उपक्रम यांचे आयोजन करण्यात येणार असल्याचंही यावेळी जाहीर करण्यात आलंय. हिरावाडी परिसरात बाप्पाच्या आगमनाने भक्तिमय वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये आनंद आणि उत्साहाचे वातावरण आहे.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत अमर सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळ येथे. येथेही दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होतो. तर आज महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे. तर आपल्यासोबत आहे संस्थापक तसेच अध्यक्ष सिंघवी सर आणि त्यांच्या मिसेस संजय संघवी सर आणि त्यांच्या मिसेस नूतन संघवी सर. तर हे दरवर्षी कोणते कोणते कार्यक्रम आयोजित करता हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, सगळ्या गणेश भक्तांचे स्वागत आमच्या अमर सांस्कृतिक मित्रमंडळातर्फे. आमच्याकडे दरवर्षी महिलांना आणि लहान मुलांसाठी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. ही आमची वर्षानुवर्षाची परंपरा आहे आणि आज स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गणेश आमच्या अमर सांस्कृतिक मित्रमंडळातर्फे आम्ही तुमचे सगळ्यांचे स्वागत करतो. आम्ही दरवर्षी आमच्या मंडळातर्फे होळीचा कार्यक्रम, नवरात्रीचा कार्यक्रम आणि विविध खेळ आयोजित करण्यात येतात आमच्या कॉलनीतर्फे.
तसेच गणेशोत्सव असो, नवरात्र असो, दिवाळी, दसरा, अनेक कार्यक्रम सर्व त्यांच्या मिसेस साजरे करत असतात. हा झाला आनंदाचा कार्यक्रम. पण अख्ख्या महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण देशावरती कोरोनासारखी महामारी आली होती, तर तेव्हा देखील सरांनी गोरगरिबांना खूप मदत केली. तर सरांकडनं आपण त्याबद्दल माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी संजय नाना संघवी. आम्ही गणपती उत्सव हिरावाडी रोडला ज्यावेळा रस्ता सुद्धा नव्हता तेव्हापासनं या हिरावाडी रोडला जर पहिला गणपती कोणाचा असेल तो हिरावाडी रोड क्षीरसागर कॉलनी इथला होता. या क्षीरसागर कॉलनीतले ही अगदी मोजकी घरं या कॉलनीत होते. तेव्हापासनं हा उत्सव, होळी उत्सव, रंगपंचमीचा उत्सव असे अनेक उत्सव आम्ही इथे साजरा करतो. तसेच कोरोना काळामध्ये सुद्धा महानगरपालिकेमध्ये त्यांच्या थ्रू त्यांच्या म्हणजे त्यांच्या पद्धतीने जसं जमल तसं गोरगरिबांना त्यांना ॲडमिशन देऊन त्यांचा करोना काळात अतिशय मदत केलेली आहे. तसंच प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा इंजेक्शनचा जो तुटवडा पडला होता त्यामध्ये पण अनेक लोकांना इंजेक्शन कसे मिळवता येतील, कसे मिळवून देता येतील, आमच्या मंडळातर्फे हा सर्व सार्वजनिक कार्यक्रम आम्ही राबवलेला आहे.
नाशिक लोकशाही न्यूजला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
Bureau report, NashikLokshahiNews, Nashik.